आज धोंडीपुरा परिसरात आलेलो आहोत. बीड जिल्ह्यातील हा धोंडीपुरा परिसर, डॉक्टर विश्वास जोशी यांचं हे निवासस्थान आहे. पर्यावरणासाठी झटणाऱ्या एका दाम्पत्याच्या घरी आपण आलेलो आहोत. डॉक्टर विश्वास जोशी आणि सौ उषा जोशी हे गेल्या कित्येक वर्षापासून पर्यावरणासाठी झटत असतात, कार्यरत असतात. त्यांच्या घरी आपण आलेलो आहोत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, त्यांची मुलाखत घेणार आहोत. डॉक्टर विश्वास जोशी आणि सौ उषा जोशी. डॉक्टर विश्वास जोशी आणि सौ उषा जोशी, पर्यावरणासाठी सातत्याने झटणारा हा परिवार. त्यांच्या टेरेसवर ही फुललेली बहरलेली ही गार्डन आहे. आपण असंख्य गार्डन पाहतो, अनुभवतो, पण ही सर्वसाधारण दिसणारी ही गार्डन नाही आहे. तर या गार्डनमध्ये आपण पाहिलं तर असंख्य बोन्साय केलेली ही छोटी छोटी वृक्ष आहेत. असंख्य जातीची प्रकारची ही वृक्ष आहेत. तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, एक छोटंसं दिसणारं रोप 25-30 वर्ष, 35 वर्ष वयाचं असणारं हे रोप आहे. ही असंख्य ही बोन्साय दिसणारी वड आहे, पिंपळ आहे, जड आहे. ही अनोखी दुनिया या ठिकाणी त्यांनी निर्माण केलेली आहे. डॉक्टर विश्वास जोशी आणि उषा जोशी यांनी अपार मेहनत घेऊन ही वेगवेगळी वृक्ष तयार केली प्रथमतः आणि आज ती सांभाळलेली पण आहेत. त्यांच्या टेरेसवरील हे गार्डनमध्ये हे वैशिष्ट्य आहे की असंख्य प्रकारची ही जड, ही गोरख चिंच आहे. आपण त्यांच्याशी गप्पा मारून याविषयी माहिती घेणार आहोतच, पण तरी देखील ही चिंच आहे आपण जी पाहतो ती ही 25-30 वर्षापूर्वीची चिंच आहे. ही वेगवेगळी रोपं आपल्याला दिसत आहेत.
प्रत्यक्ष त्यांना आपण विचारणार आहोत आणि पाहणार आहोत, याविषयी माहिती पण घेणार आहोत. मानवी मनास आनंद देणारे ते छंद, मनाची एकाग्रता वाढवणारे ते छंद, आपलं जीवन फुलवणारे हे छंद. पण छंदाच्या माध्यमातनं पर्यावरणाची जाणीव आणि जपणूक करणारे छंद असतात का? होय, नक्कीच असतात. अशाच एका छांदिष्ट दाम्पत्यांच्या निवासस्थानी त्यांच्या टेरेसवर आपण आलेलो आहोत. आपण पाहिलं तर या टेरेसवर असंख्य बोन्सायची झाडं, विविध जातीची, विविध प्रकारची ही झाडं केवळ जोपासली नाही आहेत, त्यांनी स्वतः तयार केलेली आहेत. आणि गेल्या यांचं वय तुम्हाला सांगितलं तर नक्की आश्चर्य वाटेल. हा पिंपळ दिसतोय, 25-30 वर्षापूर्वीचा पिंपळ. अशी विविध जातीची प्रकारची ही झाडं आपल्याला दिसत आहेत. तर ही जात वेगवेगळ्या जातीच्या झाडाची निर्मिती बोन्साय करणारी ही मंडळी आहेत तरी कोण? बीडसारख्या शहरामध्ये एक डॉक्टर दाम्पत्य, त्यांनी बालपणापासून हे जे छंद जोपासले, त्यांचा छंद बोन्साय झाडी निर्मितीचा आहे आणि त्याचबरोबर पर्यावरणाचा समतोल आणि पर्यावरणाशी निगडीत असणारी अनेक गोष्टी त्यांनी आत्तापर्यंत केलेल्या आहेत. त्याविषयी आपण त्यांच्याशी प्रत्यक्ष पाहणार आहोत आणि बोलणार आहोतच. पण सहज जाता जाता पहिल्यांदी त्यांनी केलेली हे विविध प्रकारची बोन्सायची झाडं आहेत तरी कशी, हे आपण पाहूयात. धोंडीपुरा परिसरातील बीडमधील जोशी दाम्पत्यानं हा अशा प्रकारचा अनोखा संग्रहच म्हणायला हरकत नाही, जपलेला आहे, जोपासलेला आहे. छंदाच्या माध्यमातनं त्यांनी अनेक झाडी छोटी छोटी, पण आज त्यांचं वय 25-30 वर्षाच्याहून अधिक आहे, अशी ही झाडेची निर्मिती त्यांनी केलेली आहे.
डॉक्टर विश्वास जोशी आणि सौ उषा जोशी यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत. <clears throat> Doctor साहेब नमस्कार.
नमस्कार.
<clears throat> आपण ही जी काही बोन्साय झाडांची निर्मिती केलेली आहे, साधारणतः किती झाडं असावीत, किती झाडांची निर्मिती आजपर्यंत आपण केलेली आहे?
बोन्साय आणि बाकीचे झाडं असे धरून अंदाजे 300-350 असावेत.
हां. <clears throat> आणि या छंदाकडे आपण कसे वळला?
एक दिवस पेपरमध्ये वाचलं होतं मी, असे मोठे मोठे वृक्ष लहान करून आपण कुंडीत लावून घरातही जोपासू शकतो.
हां हां हां
म्हणल्यानंतर माझी उत्कंठा वाढली आणि मी तिथनं मग झाडं जमा करायला सुरुवात केली आणि जोपासायला सुरुवात केली, वाढवायला सुरुवात केली.
हां हां. तिथून खऱ्या अर्थानं तुमच्या छंदाची सुरुवात झाली.
हां हां हां.
किती वर्षापूर्वी साधारणतः?
अंदाजे हे मी पेपरमध्ये वाचलं 85 साली.
हां
तेव्हापासून मग मला आवड निर्माण झाली आणि जसजसं झाडांचं त्याच्यावर प्रयोग करत गेलो तस तसं झाडच मला शिकवत होती आणि झाडांचं जसं मी प्रयोग करत होतो तस तसं मला त्याच्यातलं यश मिळत गेलं आणि त्याच्यातून एक वेगळं समाधान मला मिळत होतं.
हां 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 हां.
हा
आपण ही जी झाडं निर्माण केलेली आहेत त्याच्याविषयी आम्हाला सांगितलं तर बरं होईल. हा कोणता प्रकारचा वृक्ष आहे?
हा वृक्ष नांदुरकीचा आहे.
नांदुरकी. हां हां
नांदुरकी. तर हे वृक्ष बऱ्याच ठिकाणी आढळतात.
हां
ते फायकस जातीचं झाड आहे.
हां
फायकस म्हणजे वड, पिंपळ, पिंपरी त्याच जातीमध्ये नांदुरकी येतं.
हां हां
याला वडासारख्या पारंब्या येतात आणि लांबून पाहिल्यानंतर वडाचं झाड पाहतोय असं वाटतं.
हां
जवळ गेल्यावर लक्षात येतं हे पानं तर लहान आहे त्याची, हे वड नाही, हा वेगळंच झाड दिसतंय.
हां हां. एक किती वर्षाचा असेल अंदाजे?
हे माझ्याकडे झाड आहे, हे 25 वर्षाचं आहे.
25 वर्ष. हो का? आणि याचं वैशिष्ट्य काय अजून, तुम्ही त्याचे काही संदर्भ काय?
याचं वैशिष्ट्य म्हणजे तुकाराम महाराज याच्या खाली बसलेले होते ते जेव्हा वैकुंठाला गेले तेव्हा, आणि तुकाराम बीजेच्या वेळेस हजारो लोक त्या ठिकाणी जमतात आणि त्या ठिकाणी आख्यायिका असे आहे, ते झाड आपोआप हालतं जागचं
हां हां. नांदुरकी. हां हां. पुण्याच्या जवळ एका डोंगरावर असणारं हे वृक्ष आहे.
पुण्याच्या जवळ.
आता हे दिसतंय हे झाड आहे, ह्याचं काय नाव आहे आणि किती वर्ष?
याचं आपण याला गोरख चिंच म्हणतो.
गोरखचिंच.
हा हा. आणि त्याला पश्चिमात्य लोक बाओबाब असं म्हणतात.
हां
आता हे जे झाड आहे, हे झाड म्हणजे याचं रिप्रोडक्शन, याचं प्रोपगेशन हे हत्तीनं त्याचे फळं खावे लागतात आणि त्याच्या विष्ठेतून जेव्हा बिया पडतात तेव्हाच फक्त रुजतात.
हां हां हां. अरे बापरे. हां हां हां
तुम्ही कितीही प्रयत्न करा बिया रुजवायचा, तो काही रुजत नाही.
हां. याचं वय.
त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी औरंगजेब फिरला त्या त्या ठिकाणी हे झाडं उगवलेले आहेत.
हां हां
कारण औरंगजेबाच्या बरोबर हत्ती असायचे, आफ्रिकन हत्ती, आणि आफ्रिकन हत्तींना खाऊ घालायसाठी बाओबाबचे फळं असायचे गोरखचिंचेचे, आणि हे फळं तिकडून आफ्रिकेतून आणलेले असायचे.
हां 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 हां.
हबशी लोक असायचे त्यांच्याबरोबर, हत्ती पाळायसाठी, हत्ती सांभाळायसाठी, हत्तींना खाऊ घालायसाठी.
हां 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 हां
आणि हे बोटीच्या बोटी भरून घेऊन यायचे फळं आणि हत्तींना खाऊ घालायचे.
हां हां हां. म्हणजे हे झाड आपल्या इथलं नाही आहे.
नाही आहे, नाही नाही, हे आफ्रिकेचं झाड आहे.
हां हां हां. हो का, खूप छान. आपण पाहतोय हे.
हे 6 महिने त्याला पानं असतात आणि आता दिवाळीनंतर पानगळी होते.
हां. त्याला हां परत पानं येतात.
मार्च एप्रिलमध्ये मग परत पानं यायला.
विश्वाजी, आता ही 5-6 झाडं बोन्साय केलेली दिसत आहेत, एकाच प्रकारची आहेत. ही कोणत्या प्रकारची झाडं आहेत?
हे सगळे जेडचे झाड आहे.
जेड.
जेड हे म्हणजे झिरोफायटिक प्लांट म्हणतात त्याला.
हां हां
म्हणजे झिरोफायटिक म्हणजे ज्यांना पाणी कमी लागतं अशा.
हां हां हां
याला 8 दिवसातून एकदा पाणी टाकलं तरी ते जिवंत राहतं, चांगलं राहतं.
हां हां
उलट पक्षी पाणी कमी टाकलं म्हणजे चांगलं येतं.
हां हां
त्याची पानं मांसल असतात, त्याच्यामध्ये पाणी कलेक्ट होतं त्याचं आणि त्याच्यामुळे त्याला इजा होत नाही पाणी कमी असल्यामुळे.
हां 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 हां
आणि याचं रिप्रोडक्शन खूप चांगलं होतं.
हां.
कटिंग करून लावले तरी येतात, छान येतात त्याला.
येतात. <clears throat> आणि याच्या बिया असतात का?
नाही, थिअरी सांगते याला फुलं असतात म्हणून, पण माझ्याकडे कधी फुलं आले नाहीत त्याला.
हां हां हां
नाही, पांढऱ्या रंगाची फुलं असतात असं पुस्तकात वाचलं होतं मी.
हां हां. आणि किती वर्षापूर्वीची निर्मिती आहे तुमची या?
हे 30-35 वर्षापूर्वीचं झाड आहे हे.
30-35 वर्ष. हां हां, ओके. आणि हे आपल्या भारतीय आहे का परदेशातनं?
हे परदेशातले झाड आहे, आपल्याकडचं नाही आहे.
हो का? हां, बरं बरं. विश्वाजी, हे एक वडाचं अतिशय सुंदर असं हे झाड आहे <clears throat> bonsai केलेलं, त्याच्याविषयी आम्हाला सांगा.
हे झाड मला आमच्या एका ओळखीच्या व्यक्तीने आणून दिलेले.
हां
माझ्याकडचे झाड बघून त्यांनी पण लावायचा प्रयत्न केला होता.
हां
हे वडाचं झाड त्यांनी बाहेर अंगणात लावून ठेवलं होतं, पण त्यांना ते व्यवस्थित जोपासता नाही आलं, ते व्यवस्थित वाढवता नाही आलं.
हां हां. <clears throat> हं,
एक दिवस गायीने सगळं खाल्लं, पण ते गायीने खाल्ल्यानंतर ते खूप नाराज झाले आणि मला म्हणाले, हे झाड मी तुम्हाला आणून देतो, हे तुम्हीच जोपासा, आमच्याच्याने काही शक्य नाही.
हं, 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 हं. हां <clears throat>
म्हणल्यानंतर ते गायीने खाल्ल्यामुळं काय झालं होतं, वेडवाकडं त्याचं खोड तयार झालं होतं.
हां हां
मी तसंच जोपासलं त्याला, पण ते योगायोगाने त्याला नंतर पारंब्या मुळ्या इतक्या सुरेख फुटल्या की ते बाकीच्या माझ्या झाडांपेक्षा हे सगळ्यात झाड सुरेख दिसतंय सध्या.
हं, हां. सुरेख दिसतं. हां, बरोबर आहे. किती वर्षाचं असेल हे रोप?
आणि याच्यात हे आहे अंदाजे 30-40 वर्षापूर्वीच आहे.
हां, खूप छान.
40 वर्षापासूनच हे कुंडीत लावलेलं आहे.
हां, 4 दशकापासून आपल्या कडे आहे.
हा, नाही, माझ्याकडे आहे त्याला 25-30 वर्ष झाले, त्याच्या अगोदर त्यांच्याकडे होतं.
25 वर्ष त्याच्या आधीच आहे. अजून एक हे सुंदर दिसणारं बोन्साय केलेलं एक वडाचंच झाड आहे, खूप सुंदर आहे. हे पण जवळजवळ 25-30 वर्षापूर्वीचं असावं. सर, यांच्याविषयी आम्हाला सांगा.
हे झाड आमच्या मित्रांनी मला दिलेलं आहे.
दिलेले, ओके.
हा.
हां, छोटं होतं आधी.
त्यांना नाही, हे मी आणल्यापासून त्याची साईज वाढलेली नाही.
हां हां
फक्त ते मी पानांचा आकार त्याचा व्यवस्थित करून शोभिवंत करायचा प्रयत्न केलेला आहे.
हां हां
झाड अंदाजे एवढ्याला एवढंच होतं, त्यांनी दिलं त्यापेक्षा एक 10% थोडं मोठं झालं असावं. पण त्यांना ते जोपासता येईना गेलं. आणि माझ्याकडे बॉन्साय असतात, माझ्याकडे आहेत, हे बघूनच त्यांनी लावलं होतं आपण पण करू म्हणून.
हां हां
पण त्यांना ते काही फार सक्सेसफुली आपण करतोय असं वाटत नव्हतं.
हां हां
मग त्यांनी मला एक दिवस आणून दिलं, मला म्हणे हे राहू दे तुमच्याकडे, तुम्हीच जोपासा त्याला.
हां
म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही. मग मी ते त्याला जोपासतोय आता, गेले ते 25-30 वर्ष झाले हे माझ्याकडे आहे. आणि त्याची पानाची साईज मी डे बाय डे कमी करतोय. फार काही कमी झाली नाही. अजून आहेत त्याच्यापेक्षा निम्मी तरी साईज कमी व्हायला पाहिजे, म्हणजे मग ते अजून शोभिवंत दिसेल.
हां हां आता आपण वेगवेगळ्या प्रकारचे नांदुरकी म्हणा, पिंपळ म्हणा, वड म्हणा, अशी झाडं पाहिली, पण ही तर फुलांची झाडे, ही कोणत्या प्रकारची झाडं आहेत याच्याविषयी सांगा ना.
हे आडेनियमचे झाड आहेत. हे आडेनियमचं सेक्शन मी वेगळं एका बाजूलाच केले आहे. यांना प्रोसेसिंग वेगळी लागते. यांना जास्त पाणी लागत नाही.
हां हां
मी वरच्या बाजूला शेड मुद्दाम केलेलं आहे, जास्त पाऊस पडू नये म्हणून. हा हा आणि पाऊस काळ जर जास्त असेल तर हे स्टँड सगळं याच्या खाली आणून ठेवतो मी, पाऊस जास्त लागू नये. आणि पाऊस जेव्हा संपतो मग ते उन्हात पहिल्यासारखं परत तिकडे नेऊन ठेवून देतो मी.
ठेवून द्यायचं. हां, बरोबर.
आणि हे जेड हे आडेनियमचे झाडं जे आहेत, हे काही मी बियापासून केलेले आहेत, काही कटिंग पासून केलेले आहेत, काही ग्राफ्टिंग पासून केलेले आहेत आणि काही विकत आणलेले आहेत.
हां हां
काही काही मी ऑनलाईन आणलेले आहेत आणि ते सुद्धा जोपासतोय. हे आडेनियम आरेबिकम नाव आहे. हे जे झाड आहे हे आडेनियम आरेबिकम आहे. याच भाऊ आहे तिकडे अजून एक. हे सुद्धा आडेनियम आरेबिकमच आहे.
हां हां
याचं वैशिष्ट्य असं असतं की बुटक्या माणसांसारखं दिसतं हे दिसतं. याचं खोड खूप मोठं असतं. खोड म्हणा, बुंदा म्हणा, त्याचं अंग म्हणा. मग याच्यापासूनच डायरेक्ट ब्रांचेस आलेले असतात, त्यालाच पानं येतात, त्यालाच फुलं येतात. पण हे बाकीचे जे आडेनियम आहेत हे आडेनियम ओबेझम आहे आणि हे जे आहे हे आडेनियम अरेबिकम. फुलांमध्ये दोन प्रकार येतात. एक सिंगल पेटल असतं, ते नॉर्मल आपण खरं म्हणायचं तर ते गावरान आडेनियम म्हणायचं, सिंगल पेटल असतं.
हां हां.
आणि हे जे triple petal, double petal, multi petal, rosy variety जे म्हणतो स्पेशल व्हरायटी असते, ती ही आहे.
ते हां हां
हे याच्याकडे पाहिल्यानंतर आपण गुलाबाचं फूल पाहतोय असं वाटतं.
वा, बरोबर.
त्याच्यामुळं त्याला नाव डेझर्ट रोज सुद्धा आहे.
वा.
आडेनियमचं दुसरं नाव आहे डेझर्ट डेझर्ट रोज म्हणजे वाळवंटातला गुलाब.
हे डेझर्ट रोज. वाळवंटातला.
हे वाळवंटात येणारच झाड आहे कमी पाण्यामध्ये.
हां हां
तर याला एकदा फुलोरा आला, एकदा कळ्या आल्या, एकदा फुलं उमलायला लागली म्हणजे मग त्याची माती कोरडी होऊ दे.
डॉक्टर साहेब, आपण आपल्या छंदाविषयी, बोन्साय झाडांच्या विषयी, कशी निर्मिती केली काय याच्याविषयी सांगितलं, पण आम्हाला असं ठाऊक आहे की आपण पर्यावरणासाठी सातत्याने झटत असता आपण दोघेही, तर त्याविषयी आपण सांगा आम्हाला.
निसर्ग प्रेम जे आहे, जेवढं तुम्ही निसर्गाच्या जवळ जाल तेवढं तुम्ही पर्यावरणाशी, पर्यावरण समतोल ठेवण्याचा प्रयत्न करताय एवढं लक्षात घ्या.
आत्ता आपण डॉक्टर साहेब छंदाविषयी याच्याविषयी खूप चांगलं सांगितलं, पण आम्हाला ठाऊक आहे की आपण पर्यावरणासाठी झाडं संवर्धन करण्यासाठी खूप काम केलेलं आहे आणि बरीच झाडं तयारही करून आपण वेगवेगळ्या संस्थांना दिलेली आहेत. त्याविषयी आम्हाला थोडंसं सांगितलं तर बरं होईल.
ज्या लोकांना निसर्ग सान्निध्य आवडतो, निसर्गप्रेमी आहेत, ते निसर्गाचा समतोल ठेवण्याचा प्रयत्न करत असतात आणि आपोआपच हे होतं त्यांच्याकडून. हे मुद्दाम त्याच्यासाठी वेगळा प्रयत्न करायची काही गरज नसते. आता आपण जेव्हा झाडं लावतो हे निसर्गाचा समतोल ठेवण्याचा प्रयत्न करतात झाडं. ते कार्बन डायऑक्साईड ओढतात आणि ऑक्सिजन सोडतात.
करेक्ट.
हे सगळीकडचे आता झाडी कमी होत चाललेली आहे. आपण झाडं लावले पाहिजेत, जोपासले पाहिजेत. मी स्वतः आतापर्यंत बऱ्याच संस्थांना झाडं दिलेली आहेत.
हजारो झाडं दिलेली आहेत.
हजारो झाडं दिलेली आहेत, रोपं तयार करून दिलेली आहेत. मी
कोणकोणत्या जातीची आपण झाडं दिली?
वड, पिंपळ, पिंपरी, नांदुरकी, त्याच्यानंतर खारकीची झाडं हे तयार करून मी दिलेली आहे बऱ्याच ठिकाणी. आणि बऱ्याच संस्थांना, काही काही शाळांना, काही काही कॉलेजेसना ठिकाणी ते लावलेले आहेत आणि छान उगवलेले आहेत ते.
दिलेले
म्हणजे इथे खंडेश्वरीला एक गोरखचिंचीचं झाड लावले मी 25-30 वर्षापूर्वी.
जोपासलेले.
आता खूप मोठं झालंय, खूप छान झालंय.
डॉक्टर साहेबांच्या सुविद्य पत्नी उषाताई याही आपल्या बरोबर आहेत. उषाताई, आपण यांच्या कार्यामध्ये कितपत सहभागी असता, त्याच्याविषयी आम्हाला सांगा ना.
हो, मी शेतकऱ्याची बहीण, शेतकऱ्याची मुलगी. त्यामुळे मला लहानपणापासून झाडे हे सगळं आवड आहे.
आवड
आणि इथे आल्यानंतर माझ्या मिस्टरांना झाडांचा नाद, त्यामुळे मी त्यांच्या सहवासात राहून बरंच काही करते.
शिकले.
हा.
त्याच्यामध्ये तुमचाही सहभाग सातत्याने असतो वेगवेगळ्या कार्यामध्ये.
हो, हो, असतो. हो.
आज योगायोगाने डॉक्टरांचे परममित्र वासुदेवराव निलंगेकर, बीडमधील एक शैक्षणिक क्षेत्रातलं एक अलौकिक असं व्यक्तिमत्व, ते डॉक्टर साहेबांचे गेल्या 30-40 वर्षापासूनचे जवळचे मित्र आहेत, तेही आलेले आहेत. त्यांना डॉक्टरांच्या कार्याविषयी, त्यांच्या वृक्ष संवर्धनाविषयी आपण विचारूयात. आपलं नाव सांगा सर.
वासुदेव निलंगेकर.
हां, नमस्कार सर.
नमस्कार.
तर आपण डॉक्टर साहेबांना गेल्या 30-40 वर्षापासून परिचित आहात, त्यांचे मित्र आहात. त्यांचं कार्य कसं काय आहे त्याच्याविषयी आम्हाला सांगितलं तर बरं होईल.
मला थोडंसं सविस्तर बोलायला आवडेल.
हां.
या कुटुंबाच्या साधारणतः 50 वर्षापासून मी सान्निध्यात आहे.
हां.
डॉक्टर साहेबांना झाडांची, रोपांची, वृक्षांची जशी आवड आहे तशीच संगीताची आवड आहे, संगीताचं ज्ञान आहे त्यांना. आणि मला विशेष कौतुक याचं वाटतं की संगीत आणि वृक्ष यांच्या सान्निध्यात ते आपला रिकामा वेळ घालवतात. त्यामुळं इतर कुठल्याही गोष्टी त्यांच्या मनात येत नाहीत, काही आठवत नाही, काही इतर अनावश्यक गोष्टीमध्ये त्यांना रस वाटत नाही. आणि हे एक फार मोठा मला अलौकिक छंद वाटतो, म्हणून मला त्यांच्या व्यक्तिमत्वाचं अप्रूप वाटतं.
निलंगेकर सर, डॉक्टर साहेब हे पेशाने जरी डॉक्टर असेल तर एक छंदात रमलेला, पर्यावरणाच्या विषयी जागरूक असलेले व्यक्ती म्हणून आज त्यांचं नाव लौकिक आहे. पण त्यांच्या डॉक्टरकी व्यवसायाविषयी आम्हाला तुम्ही सांगावं असं वाटतं.
साधारणतः 1975च्या आसपास मी त्यांच्या सान्निध्यात आलो. त्याचं कारण ते आमच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून आले आणि मी तिथं तंत्रज्ञ म्हणून काम करीत होतो.
हां, तुम्ही तिथं कार्यरत होता.
आणि योगायोगानं एकत्र आम्ही आलो, आणखी जवळ आलो.
हां.
इंग्रजीमध्ये अशी एक म्हण आहे की birds of same feather flock together.
हां.
त्यामुळे असेल कदाचित की मला त्यांच्या व्यक्तिमत्वाने पुष्कळ प्रभावित केलं.
हां.
त्यावेळेस त्यांच्या छंदाबद्दलची किंवा संगीताच्या प्रेमाबद्दलची फारशी कल्पना नव्हती.
हां.
पण मला अजूनही 50 वर्षानंतर सुद्धा बीडमधले एकमेव खऱ्या अर्थानं परिपूर्ण डॉक्टर वाटतात ते यासाठी की क्वचित त्यांचं डायग्नोसिस चुकलेलं मला, म्हणजे ते सुद्धा आठवत नाही, तरी पण आपण मान्य करूयात, कारण ते सुद्धा मानव आहेत, त्यांच्या हातनं चूक होऊ शकते.
हां.
पण 50 पेशंटची त्यांनी डायग्नोसिस केले तर किमान 49 डायग्नोसिस 100% बरोबर असतात.
परफेक्ट असतं.
अनेक उदाहरणांना मला माहीत आहे.
हां.
आणि त्याच्याही पलीकडे जाऊन अचूक रोगनिदान, अचूक औषधोपचार हे त्यांचं वेगळेपण जे आहे हे इतर हजारो डॉक्टरपेक्षा मला जास्त उठून दिसलेलं आहे.
हां. हां. हां.
आणि याच क्षेत्रात मी असल्यामुळे कित्येक डॉक्टरांना जवळून पाहिलेलं आहे.
हां.
त्यांच्या तुलनेने ह्यांच्याकडे त्यांची MBBSची डिग्री हे कदाचित आजच्या भाषेमध्ये प्राथमिक डिग्री असेल, पण त्याचं बेसिक नॉलेज जे आहे त्याला इंग्रजीमध्ये सिक्स सेन्स सुद्धा म्हणतात, तो एवढा जबरदस्त आहे की जे कदाचित इतर 100 डॉक्टरला सुचणार नाही ते यांना एका सेकंदात सुचतं पेशंटनी आपली तक्रार सांगितल्यानंतर किंवा यांनी त्यांना तपासणी केल्यानंतर.
हां. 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 ओके. डॉक्टरांच्या डायग्नोसिसविषयी, त्यांच्या वैद्यकीय ज्ञानाविषयी सांग, असा हा अनुभव तुम्हाला स्वतःला काही आलेला आहे का?
मला असे शेकडो अनुभव आलेले आहेत. 50 वर्षामध्ये एवढ्यांदा मी त्यांच्याकडनं ट्रीटमेंट घेतली लहान मोठ्या गोष्टीवरनं. माझ्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांना, माझ्या परिचित लोकांना, बाहेरगावून जे माझ्या शब्दावर इथे येतात आणि डॉक्टर साहेबांकडनं ट्रीटमेंट घेतात आणि अगदी 100% दुरुस्त होतात किंवा होऊन जातात.
नाही, तुमचा अनुभव आम्हाला सांगा.
माझा स्वतःचा अनुभव पुष्कळ आहेत, पण परवाचा एक सांगण्यासारखा आहे. मी थोडक्यात सांगू का?
अगदी नुकताच. हां, नुकताच आलेला.
हां, नुकताच आलेला अनुभव आहे. दिवाळीसाठी माझ्या मुलाकडे मी गेलेलो होतो आणि एकाएकी माझ्या पायामध्ये जबरदस्त वेदना यायला लागल्या, चमकायला लागल्या.
हां. हां.
10 पाऊल चालणं सुद्धा मला अत्यंत कठीण झालं.
हं.
त्यावेळेस मी त्यांना म्हटलं आता यांना विचारल्याशिवाय आपल्याला काही रिलीफ मिळणार नाही.
हं.
मी त्यांना फोन केला, त्यावेळेस परभणीला एका कार्यक्रमात ते होते.
हं.
मी माझी तक्रार सांगितली.
हं.
दुसऱ्या सेकंदाला त्यांनी सांगितलं हे B12 deficiency आहे आणि ताबडतोब इंजेक्शन घ्या, आठवड्याला एक प्रमाणे 4-5 घ्या आणि नंतर महिन्याला एक घ्या.
हं. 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 हां.
तर मी इंजेक्शन जाऊन घेतलं आणि दुसऱ्या दिवशी मला 70-80% आराम पडला.
हां.
पण वास्तविक तर मला असं वाटत होतं की मी जी तक्रार सांगितली त्यांच्यापर्यंत पोहोचली की नाही, की काही हां, कारण गोंगाट वगैरे होता, काहीतरी संगीत चालू होतं.
ऐकली का नाही त्यांनी? हां. हां. कार्यक्रमात असल्यामुळे. हां.
पण ते माझी तक्रार पूर्ण ऐकलीच असावी त्यांनी आणि त्यांनी सांगितलेली ट्रीटमेंट मला दुसऱ्या क्षणी आराम पडला आणि पडलं सुद्धा.
हं. हं. परफेक्ट. हां, ओके. हां.
आणि मी इंजेक्शन घेतल्याबरोबर पूर्णपणे बरा झालो.
आराम वाटला. हं.
आज 100% मी त्यातनं सुटका झालेली.
हां.
आणि त्यांनी सांगितलं की कायमचं घेत राहायचं आहे. इंजेक्शन घेऊन आपल्या एवढ्या त्रासदायक वेदनेत आपण जर मुक्त होत असो, इंजेक्शन घेणं काहीच कठीण नाही किंवा असं हे पण नाही.
हो. Correct, correct. आज डॉक्टरांच्या विषयी आपण निलंगेकर सर, तुम्ही अजून काय सांगू शकाल?
मी डॉक्टर साहेबांना मागच्या ज्या 50 वर्षापासून पाहतो आहे त्यातनं 2-3 गोष्टी माझ्या लक्षात पक्क्या आलेल्या आहेत.
हां. हां.
ते या की त्यांचं वृक्षाबद्दलचं, झाडांबद्दलचं पराकोटीचं प्रेम, संगीताबद्दलची जाण आणि संगीताबद्दलचं मनात असलेलं अतीव आकर्षण, आणि याच्याही पलीकडे जाऊन पेशंटची अत्यंत मनोभावे केलेली सेवा आणि त्याच्यामध्ये स्पष्ट विचार असल्यामुळं मिळणारं त्यातलं परिणाम आणि रुग्णाला मिळालेली त्यातनं आराम हे त्यांच्या दृष्टीने एवढा मोलाचा विषय आहे की याच विषयामध्ये ते आयुष्यभर रमून गेलेले आहेत.
हं. हां. हं. हं. हां. <clears throat> सेवा. हं. हां. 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 हां.
उरलेलं आयुष्यसुद्धा या गोष्टी त्यांना पराकोटीचा आनंद देतील आणि पेशंटच्या सेवेमधनं ते जे काही तृप्तीची भावना येते ती त्यांना पराकोटीच्या आनंदातून आयुष्याच्या शेवटपर्यंत साथ देईल असं मला विश्वास वाटतो.
हं. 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 हां. खऱ्या अर्थानं विश्वास हा जो आहे तो तुम्ही त्यांच्या मैत्रीच्या माध्यमातनं जाणवत असतो आणि ही मैत्री अशीच कायम राहू द्या आणि पर्यावरणाचा जो एक संदेश आहे तो घराघरामधून पोहोचवला जावा, ही आमच्या माध्यमातून ही सर्वांना विनंती. विश्वाजी, आता आपण पर्यावरण म्हणा किंवा बोन्साय म्हणा किंवा इतर गोष्टीविषयी चर्चा बरीच केली, सांगितलं आपण. तर आपल्याला अजून कोणत्या प्रकारचे छंद आहेत, कोणते छंद आपण बालपणापासून असे जोपासलेले आहेत, त्याविषयी सांगायला आवडेल, ऐकायला आवडेल.
मला संगीतावर बद्दल बरंच प्रेम आहे, त्याचं अफेक्शन आहे. मराठी गाणे, हिंदी गाणे, शास्त्रीय संगीतातले गाणे,
हां, जुनी चित्रपट,
इन्स्ट्रुमेंटल, नवे जुने मला सगळेच आवडतात.
हां हां.
मी क्विज चालवतो, रोज एक क्विज करून आमच्या 2 ग्रुपवरती टाकतो. मग आमच्या ग्रुपमधले सगळे मेंबर्स त्याला उत्तर शोधून काढतात, गाणं ते शोधून काढतात.
खूप छान.
मग मी ते कधी कधी व्हिडिओ असतात, कधी कधी म्यूट करून व्हिडिओ टाकलेले असतात, कधी कधी नुसते ऑडिओ असतात, कधी कधी ऑडिओ व्हिज्युअल असतं, कधी कधी नुसतं कडवं टाकलेलं असतं, त्यावर गाणं शोधायचं असतं. एक प्रकारची करमणूक आहे, सर्वांना बांधून ठेवणं आहे, सर्वांना कोऑपरेशनमध्ये ठेवणं आहे आणि सर्वांचं प्रेम टिकवून ठेवणं आहे. इतके सगळे त्याच्यातून
मैत्रीचे धागे गुंफत जाणारी ही कला आहे तुमची.
माझ्या आमच्या क्लासमेटच्या ग्रुपला मी एक टाकून देतो आणि आमच्या घरच्या जोशी फॅमिलीच्या लोकांना तेच टाकून देतो.
पाठवतो.
बहीण भावांना, माझ्याप्रमाणेच आमच्या बायकोला, सगळ्यांना गाण्याची आवड आहे. मग ते आपापल्या परीने प्रयत्न करून ते त्याचं सोल्युशन शोधून काढतात.
हां.